भरपाई करण्याचं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्याचबरोबर ज्यांनी दंगल घडवून आणली
त्याचं काही खरं नाही. जाण तिकडे त्याचं इथे जाऊ नका मला इथून पुढे.
त्यांच्याकडे
की जसं छगन भुजबळचं विचारून देत नाही तुम्हाला, तसं इथून पुढं की याच्यावर काही भरोसा नाही. हे देवेंद्र फडणवीस हे बीडच्या बाहेर सोडून देणार मी याला. खरंच याचे प्रश्न विचार जर याचं काय करणार, ते जरी नुकसान भरपाई देईन म्हणला ना, काही देणार नाही. मी सांगतो ना तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर.
जे दंगा ज्यांनी केला त्यांच्याकडून वसूल केलं जाणार आहे, जर त्यांनी पैसे दिले नाही तर मग त्यांची प्रॉपर्टी जप्त केली जाणार आहे देवेंद्र फडणवीस.
त्याच्या गाड्या जप्त केल्या कोरटकरच्या, त्याची प्रॉपर्टी जप्त केली राहुल त्या याची सोलापूर करायची प्रॉपर्टी जप्त केली सगळी तिची. त्यांना पाहुणे तो अरे किती नीच विचाराचा माणूस असावा, किती नीच विचाराचा असावा ना की देवेंद्र फडणवीसकडे बाहेर घालव बघितलं काळात. त्याचं कारण सांगतो. संतोष देशमुखांची हत्या झाली, किती आरोपी धरले तो? शंभर दीडशे पेक्षा जास्त सह आरोपी होते. आरोपीला सांभाळणार आरोपी होत नाही का? आरोपीला लपून ठेवणारा आरोपी होत नाही का? तो का लपून ठेवला म्हणून? हे जर बंद केले असते ना शंभर दीडशे जण, तर राज्यात इथून पुढे आरोपीला कोणी सांभाळणार नाही. इथून पुढे लोक आरोपीला सांभाळून होते घरात आणि सांगणार बी नाहीत आमच्या घरी लपून ठेवलाय म्हणून. जसे ते वागले ना आरोपी बरोबर त्या टोळीतले, तसे इथून पुढे मराठी सुद्धा वागणार, हिंदू सुद्धा वागणार, सगळ्या जाती धर्मात लोक सुद्धा वागणार. ते आता आपण आपल्या आरोपी लपून ठेवणार का? हे सत्य आहे. तो लोकांचे आरोपी सोडून देतो, तो हे पाहुणे सोडून देतो आणि इकडे हे वसुली करत नाही, भरून देत. याचं काय करणार? आमचे किशी मागे घेऊन म्हणलं होतं, एक मागं नाही घेत, गॅजेट लावून म्हणलं नाही लावली, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करेल म्हणले नाही केली. मराठा आणि कुणबी एक हे अध्यादेशकालीन नाही काढलं. शिंदे समितीला आता मुदतवाढ दिली, शिंदे समिती कामच करत नाही. अधिकारी तालुक्या तालुक्यातले, जिल्ह्यात जिल्ह्यातले महसूलचे अधिकारी नोंदी शोधत नाही. आमचे सर्टिफिकेट दिले जात नाहीत कुणबीचे, बॅलेट दिले जात नाही जाणून बुजून जातीवादी अधिकारी इथं. मग आमच्या पुढे पर्याय काय राहतो माहितीये का? पुन्हा शक्ती मराठ्यांनी प्रचंड उठाव करून दाखवायचे आणि चॅलेंज म्हणून हिमालयासारखं पहाडासारखं पुन्हा सरकारच्या पुढे उभं राहायचं. लोळविणार पायाखाली जर सरकार लोळविलं नाही ना तर जात मराठी सांगणार नाही त्याला, लोळविन यांना पायाखाली, हा सोडणार नाही. इथं फडणवीस साहेब कोणाच्या नादी लागायचं माहितीये का? जे मॅनेज होतं, जे फुटत, तुम्ही उठ म्हणले उठत, बस म्हणले बस, खानदानी असल मराठ्याच्या अवलादे. हा फुटत नसते, मॅनेज होत नसते, खाली बसत नसते, खालीच बसविणार तुम्हाला मराठ्याला जर दिला नाही. माझ्या नादी नाही लागायचं. पुन्हा सांगतो, सरकारला पण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री फडणवीसांना सुद्धा सांगतो, माझ्या नादी नाही लागायचं.
माझ्या समाजाची दगा फटकन बेमानी जर केली, मी तुमच्या आनंदावर विरजनात टाकणार. सत्ताच मराठ्यांनी दिली, त्यांना ठेवायचं. मराठ्यांशिवाय सत्ताच येऊ शकत नाही. हेच मराठी तुम्हाला पायाखाली टाकणार पुन्हा सत्ता असली तरी. सत्ता आणि ते नाही म्हणजे आम्ही असे किती काय असले येतात आणि जात्यात. मराठ्या पुढं सत्ता चॅलेंज नाही, मराठा सगळ्यांना चॅलेंज. तुम्ही ध्यानात ठेवा शब्द यो, तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तर मला पाच भूल कमी नाही केली तिथून पुढे तुम्ही माझ्या नादी नाही लागायचं. मला आरक्षण पाहिजे. हा, सगळ्या भाजपातल्या मराठ्यांना, आमदाराला आणि मंत्र्याला सांगतो, हा एक गोष्ट खरी, फडणवीसांना म्हणा आमच्या आम्हाला वस्तू देऊन टाका, सगळ्या ठरलेल्या मागण्या नऊ मागण्या आहेत आमच्या, त्या सगळ्या देऊन टाका. प्र शब्द तोंडातून काढीत नाही फडणवीस साहेबाबद्दल. हे आमदार आणि मंत्र्यांना विशेष करून या सगळ्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, जेवढे भाजपाचे आमदार आणि मंत्री आहेत सरकारमधले, जेवढे त्यांच्या युतीचे आमदार आणि मंत्री आहेत, सगळ्यांना सांगतो, एक शब्द सुद्धा फडणवीसांना बोलत नाही. आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, माझ्या लेकरा बाळाचं मराठ्याचे कल्याण करा. एक शब्द बोलत नाही. पण जर दिलं नाही तर मला जातीपेक्षा मोठं कोणी नाही, आणि माझ्या जातीला बी स्वतःच्या लेकरापेक्षा जातीपेक्षा मोठं कोणी नाही. सरकार फिरकार मोठं, सरकारला सुद्धा तुडीणार मराठी पायाने. ते चॅलेंज नाही सांगतो. आणि माझ्या नादी पुन्हा पुन्हा सांगतो, लागू नका. आमच्या मागण्याची अंमलबजावणी गोडीत करा. मी बिचाऱ्या धनगर बांधवांना फसवलं गोड बोलून, म्हणून जरा फसू शकत नाही. बिचारे गप्प बसली ती. हा, पण मी गप्प बसणारातला नाही, जातीला उंचीवरच नेऊन दाखवणार मी. असा जातवान एखाद्या जिरवी म्हणला ना, जिरवीतच असतो. आपला कचका लय अवघड आहे. ज्याच्या कोणी नादी लागत नाही त्याच्या मी नादी लागत असतो. लोक म्हणतात त्याच्या कोणी नादी लागत नाही. मी एकदा नादी लागलो की मी जिरलीच. आणि मी इथून मागे सिद्ध केले, पुढे सिद्ध करायचं असलं तुम्ही फक्त आरक्षण देऊ नका, तुम्हाला कळन सरकार मोठा का मराठा मोठा.